अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस, नवरात्रीची सहावी माळ. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. देवीचे सहावे रूप म्हणजे कात्यायनी देवी आराधना केली जाते. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे स्वरूप आहे, जिच्यामध्ये असुरांचा नाश करण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वरप्राप्तीसाठी हिची आराधना करतात. वामन आणि स्कंद पुराणात यांच्या उत्पत्तीबद्दल किंवा स्वरूपाबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. तर माता कात्यायनी हे दुर्गेचं सहावे रूप आहे. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की देवीच्या कात्यायनी रूपाचा जन्म परमेश्वरांच्या नैसर्गिक कोपातून झाला होता. वामन पुराणातून देवीने कात्यायनी आपल्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्यासाठी ताकद आपल्याला देत असते. सर्वस्वी एकरूप होण्याचे वरदानही देते. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे देवीला कात्यायनी नावाने संबोधले जाते. देवी भाविकांप्रती अत्यंत उदार असल्याचे मानले जाते. कात्यायनी देवीच्या पूजनाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच दुर्गा सप्तशतीमध्ये कात्यायनी देवीचा उल्लेख महिषासुर मर्दिनी असा केल्याचे सांगितले जाते. कात्यायनी देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खडग आणि दुसऱ्या हातामध्ये कमळ आहे, तर दोन हातात अभयमुद्रा आणि वरमुद्रेत आशीर्वाद रूपी आहे. कात्यायनी देवीचे स्वरूप दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे असे आहे. आता आपल्याला या दिवशी काही उपाय व सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटे तर येणार नाहीत असं होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, असे भरपूर आपल्याला अडचणी येत असतात. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ देखील आपल्याला मिळत नाही. मग आपल्याला कष्ट कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या आयुष्यातील सर्व दुःखे संकटे दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. तर आपल्याला जो उपाय करायचा आहे, जी सेवा करायची आहे ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ठरते. या दिवशी आपण उंबरठ्याचे लेपन करायचं, आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मुख्य दरवाजावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या बाहेर देखील आपण दीप प्रज्वलित करावा किंवा तुम्ही धूप दीप लावून देखील लावू शकता.
आणि रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं काढायला विसरायचं नाही. त्यामध्ये एका पावलामध्ये हळद तर दुसऱ्या पावलामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये येत आहे अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपल्याला विड्याच्या पानाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला विड्याचे पानं घ्यायचे आहेत. विड्याचे पानं कुठेही त्याला मध्ये होल असेल किंवा छिद्र असेल असे पान आपल्याला घ्यायचं नाही आहे किंवा पिवळं पडलेलं असेल विड्याचं पान तर तेही आपल्याला घ्यायचं नाही आहे. या पानाला देठ असावा, हिरवं पान असावं, आपण असं पान घ्यायचं आहे. पान घेतल्यानंतर ते प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल गंगाजलाने हे विड्याचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. बसताना आपण आसन घेऊन बसावे. त्यानंतर आता आपल्या देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो अखंड दीप प्रज्वलित केला आहे तो वेगळा आणि हा दीप वेगळा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी आपण दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीच्या तेल तेल देखील टाकू शकता.
मोहरीचं
दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तसेच दिव्याखाली तुम्ही तांदळाचे स्वस्तिक काढू शकता. आता या दिव्याला देखील फुलं अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला विड्याचे पानं घ्यायचे आहेत आणि विड्याच्या पानाला हिंदू धर्मग्रंथामध्ये खूप महत्त्व आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा वास असतो. तसेच पानांच्या मधोमध सरस्वती देवींचा वास असतो आणि पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवींचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो आणि पानांच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. पानाखाली मृत्यू देवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मगच सेवन करण्याची पद्धत आहे. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेल्या अमृताजवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्याच दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल म्हणजे ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसरत चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने आणि वेल पाहून देवांना आनंद झाला आणि त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देव देवी देवता याच पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यानंतर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागले. आता आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे आणि तसंच आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या साबूत असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा नसाव्यात. त्यानंतर आपल्याला दोन हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. आता हे विड्याचं पान घेतल्यानंतर ना या विड्याच्या पानावरती आपल्याला एक कुंकवाचा आणि एक हळदीचा टीका द्यायचा आहे. त्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि आता या विड्याच्या पानामध्ये आपल्याला दोन हिरवी वेलची ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हे पान मुडपायचं आहे आणि या पानाच्या आपल्या आपल्याला दोन घड्या घालायच्या आहेत. पहिल्या पहिल्यांदा पान हे आपण आपल्या साई साईडने मोडपावं आणि त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने पान हे मुडपायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला पानाच्या घड्या घालायच्या आहेत.
पानाचा आपल्याला एक प्रकारे त्रिकोण हा तयार कर करायचा आहे आणि तसेच त्या दोन्ही हिरवे हिरवी वेलची आहेत ते आपल्याला पानामध्ये राहू द्यायचे आहेत. आणि आता या पानावरती आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या आहेत. आता या दोन लवंगा साबूत असाव्यात. आता या लवंगा ठेवल्यानंतर हे जे काही पान आहे ते आपल्याला माता लक्ष्मीला, माता दुर्गेला अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये देखील हा उपाय करू शकता आणि जर मंदिरामध्ये जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये हा उपाय करा, कारण की त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये असते. तसेच मंदिरामध्ये पूजापाठ सर्व होत असते, तसेच आपल्या घरामध्ये त्या प्रमाणामध्ये पूजापाठ होत नाही, तसेच प्रत्येक गोष्टीचं पालन केलं जात नाही. त्यामुळे शक्य असेल तर मंदिरामध्ये हा उपाय करावा. आता हे ठेवल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला, माता दुर्गेला सांगायची आहे. आणि कठीणातील कठीण इच्छा, कोणतीही इच्छा असू द्या, घरामधील पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचा आजारपण असेल, काहीही असो, तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगू शकता. हा उपाय अगदी तुम्ही नवरात्र संपेपर्यंत रोज केला तरी पण चालेल किंवा तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय करू शकता. आणि यानंतर आपल्याला काही सेवा करणे देखील गरजेचे आहे, कारण की आपण फक्त उपाय केला आणि जर सेवा केला नाही तर आपल्याला त्याचा काही एक फायदा बसणं मिळणार नाही. त्यामुळे सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचा आहे ना, अगदी मनापासून आणि श्रद्धेने महालक्ष्मी अष्टकम म्हणावा. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ते ऐकू शकता, ऐकलं तरी पण चालेल. आणि महालक्ष्मी अष्टकम हे म्हणायचंच आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आता यानंतर दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय आजच्या दिवशी विड्याचे पान घ्यायचं आहे आणि त्यावरती दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा या साबूत असाव्यात. हे विड्याचं पान आणि लवंगा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. जिथे पण पाणी असेल तिथे तुम्ही जायचं आहे आणि अगोदर पान आणि लवंगा आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपली इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आणि त्यानंतर हे पान व लवंगा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता हे वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्यानंतर आपण घरी निघून यायचं आहे. मध्ये कुठेही थांबलात तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा शुभ जावो.